शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी doctor Shantikumar Patil, S V agro YouTube चॅनलवरती सर्वांचं मी पहिला सहर्ष स्वागत करतो. आज आपण <clears throat> Miraj तालुक्यामध्ये बेळंकी आरग आरग एरियामध्ये येते, आरग या कार्यक्षेत्रामध्ये आपण आलेलो आहोत.
अरे
शेतकरी बंधूंची ओळख त्यांच्या तोंडानं करून घेऊ आणि आपण पेरूच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. तर या तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळे या पेरूची बागेची वाढ कशी झाली हे सविस्तर आपण त्यांच्याकडून थोडक्यात मुलाखत टाईप घेणार आहे. साहेब नमस्कार, आपलं नाव आणि ओळख जरा सांगा.
नमस्कार. अ, मी पवन चंदुरे, राहणार आरग आणि ही माझी पेरूची बाग आहे. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे ज्या पद्धतीनं आम्ही जे काय केलं आहे एस व्हीचे प्रोडक्ट वापरून ते तुम्हाला डिटेल जसं ते सांगेल.
ओके, कुठली व्हरायटी आणि किती क्षेत्रावर लागवड आहे?
सर, आपले तीन एकरमध्ये तैवान पिंक या व्हरायटीची लागवड आहे आणि लागवड करून एक अकरा महिने बारा महिने झालेले आहेत.
बारा महिने, म्हणजे एक वर्षाची बाग आहे.
हम्म.
आपण बाग ही बघू शकता. आणि आता ही बाग आपण धरली कधी?
अ, सर, आपण लागण केली अकरा ऑगस्टला आणि बाग अकरा ऑगस्ट लागण केल्यानंतर डिसेंबर ते एक जानेवारी या दरम्यान आपण फ्लॉवरिंगचं सेटिंग चालू केलेलं आहे.
बरोबर, पाचव्या महिन्यापासून आपण धरली.
हां, धरायला चालू केलं.
तसं हे खूप हुशार शेतकरी आहेत, थोडं चाणाक्ष म्हटलं तर हरकत नाही. हे जवळपास पावणे तीन तीन एकरचा प्लॉट आहे, पण त्यांनी काही भागामध्ये बेसल डोस टाकला आपला एस व्ही ॲग्रोचा, काही भागामध्ये नाही टाकला, आणि त्यांनी प्रयोगशील आहेत, म्हणजे त्यांना ॲक्च्युली बघायचं होतं. तर तो जो तुम्ही प्रयोग केला त्याच्याबद्दल जरा आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
हां, अ, काय झालं, एस व्ही ॲग्रोची मला माहिती मिळाली मी लागण केल्यानंतर. त्यावेळेला माहिती पहिल्यांदा मिळाल्यानंतर मी काय केलं की एका चार प्लॉट आहेत ह्या प्लॉटमध्ये तीन एकरमध्ये, त्यामध्ये एका प्लॉटला काय केलं, एस व्हीचं पूर्णच प्रोडक्ट तुमचे वापरले, बेसल डोस असू दे, तुमचे ड्रिंचिंग असू दे, सगळे ते त्यामध्ये वापरले. आणि एका साईडला मी माझ्या पद्धतीनं केला ट्रीटमेंट चालू केली आणि जो फरक मला चार महिन्यानंतर जाणवला की एस व्हीची प्रो डेव्हलपमेंट आणि जी साध्या रेग्युलर ट्रीटमेंटमध्ये जी डेव्हलपमेंट आहे त्यामध्ये एस व्ही सरसच झालं.
रेग्युलर ट्रीटमेंट, बरोबर.
त्याच्यामुळं मी परत काय केलं की सहा महिन्यानंतर, बागेच्या सहा महिन्यानंतर टोटल प्लॉटला सगळ्या एस व्हीचेच प्रोडक्ट चालू केले.
त्यामध्ये बेसल डोससाठी काय वापरला?
बेसल डोससाठी ते कॉन्टर आहे तुमचं, मिस्टर ग्रीन आहे हे, आणि त्यामध्ये परत शेणखत असे मिक्स करून भट्टी लावून आपण मग परत बेसल डोस टाकला त्यात.
हां हां बरोबर. बेसल डोसमध्ये मी जसं म्हटलं चतुर शेतकरी, तर चार भाग करून एकाच भागाला बेसल डोस त्यांनी वापरला आणि त्यानंतर मग त्यांना लक्षात आलं त्यामध्ये फ्रुटर असेल, कॅन्टर असेल, मिस्टर ग्रीन असेल, मायक्रोजी असेल, म्हणजे या गोष्टींचा वापर केल्यामुळे आजही आणि यावर्षी मागील दोन तीन महिन्यामध्ये आपल्यालाही माहिती आहे की पाऊस काळ भरपूर झाला आहे, तर पाऊस काळामध्ये सुद्धा तुम्हाला काहीतरी वेगळं पण जाणवलं असेलच.
भरपूर भरपूर. नाही, मला जाणवलंच ते, कारण काय झालं, ज्यामध्ये मी एस व्ही ग्रुपचे प्रोडक्ट वापरले होते त्या प्लॉटमध्ये पण पाणी साठतंय आणि जिथं वापरलं होतं तिथं पण साठते.
हां,
मग ज्या वेळेला मी एस व्ही ग्रुपचे प्रोडक्ट वापरत होतो त्या प्लॉटमध्ये जे पाणी साठलं होतं त्याची ग्रोथ सेम होती, म्हणजे काही फरक पडला नाही. पण जिथं वापरलं नव्हतं तिथं ग्रोथ थांबली होती, शेंडा थांबला होता, मुळी थांबली होती, पिवळेपणा वाढला होता.
थांबली. बरोबर
मग त्याच्यामध्ये जी डिपेन्सी आली होती, जे वापरत नाही त्यामध्ये, ती एस व्हीच्या ग्रुप वापरत जिथं औषध वापरत होतो तिथं काही डिपेन्सी नव्हतीच.
बरोबर. साधारणतः हा तेरा महिन्याचा प्लॉट आहे. अकरा ऑगस्ट म्हणजे तेरा महिन्याचा हा प्लॉट आहे. तेरा महिन्यामध्ये याचं उत्पादन तुम्ही चालू केलं आणि आता किती उत्पादन झालं असेल अंदाजे, अंदाज पंचे, आणि अजून किती अपेक्षित आहे? फोम तर भरपूर दिसत आहेत. <laughs>
<laughs> नाही, फोम तर आता भरपूर घातलेले आहेत. बागेचं एज वाढल्यामुळे आता त्या पद्धतीने आपण माल घ्यायलाच पाहिजे. मी जेव्हा पाचव्या महिन्यात फ फळासाठी फोम घातले त्यावेळेला सरासरी मी एक दहा बोध घातले होते पूर्ण टोटल प्लॉटमध्ये. त्यामध्ये एस व्ही जो प्रोडक्ट वापरलेला जो प्लॉट होता सेपरेट, त्या प्लॉटमध्ये चार बोध जास्त बसले होते आणि बाकीच्या सगळ्या टोटल प्लॉटमध्ये दोन बोध बसले होते. तर त्यामध्ये काय झालं, प्रत्येक बोधला मला एक टनाचा अवरेज पर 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 बोध एक टन अवरेज पडलेला आहे मला त्या, म्हणजे एस व्ही ग्रुपच्या जे मी प्रोडक्ट वापरले त्यामध्ये.
बरोबर
आणि ह्याच्यामध्ये टोटल एक दीड टन, म्हणजे असं मिळून एक साडेआठ नऊ टनच्या आसपास मला माल निघाला.
बरोबर. ओके. तर एकंदरीत याच्यामध्ये एसव्हि अॅग्रो सोल्युशन मधले सगळेच प्रोडक्ट म्हणजे अपटेकसाठी तुम्ही फिफ्टी नाईन केड्री प्रोडक्ट वापरलं तर ते अन्नद्रव्य जमिनीतले उपलब्ध करून देण्यासाठी शंभर टक्के काम करते.
हां, फिफ्टी नाईन के ड्रिप वापरलं. हो,
आणि तशी ही जमीन बघायला गेली तर ही माळ रानाची हलकी जमीन आहे.
माळ राहणार, माळ राहणार टोटल हलकी. हा,
वरच्या पट्ट्यात जर बघितलं तर आपण बऱ्यापैकी खड दगडच आहे, म्हणजे पाषाणच आहे.
दगडच आहे. हा, दगडच आहे, दगड.
तर अशा परिस्थितीमध्ये आपण त्याचा अनुभव कसा वाटला तुम्हाला?
सर काय झालं, मी ज्या वेळेला लागण केली त्यावेळी अक्षरशः त्या प्लॉटमध्ये जिथं तुमचं एस व्ही ग्रुपचे प्रोडक्ट वापरले त्या प्लॉटमध्ये इथून माती उचलून बुट्टीनं तिथं नेऊन वापर घातली आणि मग रोपा लागून गेल्या.
बरोबर
एवढ्या खडका रानात त्यांची ग्रोथ एवढी चांगली झाली की अपटेक पण चांगलं झालं आणि झाडाची व्हेजिटेबल ग्रोथ पण चांगली झाली.
बरोबर. म्हणजे ओव्हरऑल एकंदरीत हे संपूर्ण तंत्रज्ञान वापरल्यानंतर एक पेरू उत्पादक शेतकरी म्हणून तुम्ही समाधानी आहात का?
भरपूर समाधान आहे. कारण काय झालंय, मी बागेच्या दहाव्या महिन्यापर्यंत, म्हणजे बागेचं वय दहा महिने आहे, तर मी मी दहा महिन्यापर्यंत दहा लाख रुपये मिळवलेले आहेत.
बरोबर.
म्हणजे समाधानी आणि काय पाहिजे.
नाही, हीच आमची ओळख आहे एसव्हि अॅग्रो सोल्युशनची.
<laughs>
आम्ही म्हणतो की समाधानी शेतकरी हीच ओळख आणि एक उच्च दर्जाचं तंत्रज्ञान प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोचलं पाहिजे हा आमचा प्रामाणिक मानस असतो. या संपूर्ण बागेला आमच्या एसव्हि अॅग्रो सोल्युशनचे प्रतिनिधी मारुती खोत यांचा तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन लाभलं असेल.
हा, शंभर टक्के.
तर मारुती खोतांचं जे मार्गदर्शन तुम्हाला लाभलं तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना माझं आव्हान असेल की तुम्ही सुद्धा त्यांच्याशी संपर्क साधा. मातीत येणार कुठलंही पीक असू दे, मी असं म्हणणार नाही की पेरूच, मातीत येणार कुठलंही पीक असू दे, त्या पिकाला योग्य पद्धतीनं मार्गदर्शन करून त्या शेतकऱ्याला उत्पादन जास्तीत जास्त कसं मिळेल हा आमचा प्रामाणिक प्रयत्न असतो. आणि त्याच्यामध्ये आमची जी टीम काम करते, आज सांगली जिल्ह्यामध्ये आमचे आठ जण काम करतात, तर आम्हाला खूप अभिमान वाटतो की शेतकऱ्यांच्या हिताच्या गोष्टी आम्ही करू शकतो. एक ओव्हरलुक बघूया आपण, म्हणजे एस व्हीचं कुठं वापरलेलं आहे का, आपण जिथं राहिलोय तिथं वापरलेलं नाही. कॅमेरा तिकडे करा, त्या तिकडे माळाला जिथं झाडं उंच दिसत आहेत आपल्याला, तर त्या साईडला आपण एसव्हि अॅग्रो सोल्युशनचे सगळे प्रोडक्ट वापरलेले आहेत.
त्या साईडला
तर आपण शेतकरी बांधवांना बघू शकता की अशा पद्धतीनं हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे, माळ रानावर आहे.
तुम्हाला फरक जाणवतोय, स्टेप जाणवतोय.
यावर्षी हां यावर्षी बऱ्यापैकी पाऊस चांगला झाल्यामुळे दोन तीन महिने म्हण असं म्हणा की आपल्याला संधी मिळाली नाही कुठलंही काम करायला, मशागत करायला संधी मिळाली नाही.
हा काम करायला. हा
अशा परिस्थितीत देखील चांगलं प्लॉट आलेलं आहे. तर मी पुनश्च एकदा शेतकरी बंधूंचं अभिनंदन करतो. अजून भरपूर माल आहे, म्हणजे अजून तेरा महिन्यामध्ये मला असं वाटतं की तुमचा बेसिक खर्च सगळा निघाला असेल
बेसिक खर्च, बाग लाग लागणीचा खर्च, ड्रीपचा खर्च, टोटल तुमचे प्रोडक्शन खर्च जे काय आहे ते सगळे टोटल मी नील आहे आता आणि प्लस प्रॉफिटमध्ये आहे.
प्रोडक्ट्सचे प्रॉफिटमध्ये. आणि आता आज जे बागेवर आहे तो प्रॉफिट आहे,
आणि आता जो आता नाही ॲक्च्युली प्रॉफिटमध्ये मी चाललोयच आता, प्लस आता हे जे फॉर्म घातलेलं आहे हे जवळजवळ तीस पस्तीस टनाचा माल शिल्लक आहे आपला.
बरोबर. तर पुढच्या काळात आपण शुगर बन साईज बिल्डरला नक्कीच जाल.
हां ते एक सांगतो तुम्हाला सर, <laughs> शुगर वन आणि साईज बिल्डरची मी एक आळवणी केली होती. मला मारुती खोत सरांनी सांगितले की तुम्ही एक आळवणी करून घ्या. आणि ज्या वेळेला मी त्यांना बोलवतो की माल जरा साईज होईन झाल्या काय करूया, मग त्यांनी म्हटले शुगर बन आणि साईज बिल्डर हे दोन आहेत, त्यांची आळवणी करून घ्या. आळवणी करून घेतलो सर, चौथ्या दिवशी डायरेक्ट माल सहाशे सातशे ग्रॅम माल झाला. एवढा फरक पडला की अक्षरशः व्यापारी म्हणला स तुम्ही मला व्यापाऱ्याने स्वतः फोन केला त्यांनी की तुम्ही काय वापरताय की हे एवढी साईज तुमची झाली कशी काय.
क्या बात क्या बात क्या बात. दोन गोष्टी आहेत आपलं, sugar bun size builder, sugar gun vegetative growth सोबत साईज करतं, पण साईज बिल्डर जे आहे ते स्पेसिफिकली साईजसाठी आहे. आपल्या इकडल्या जवळपास सगळ्याच भाजीपाला पिकांमध्ये, फळ पिकांमध्ये हा साईज बिल्डरचा वापर केला जातो. जमिनीतला पोटॅश अपटेक करून द्यायचं काम करतं ते, आणि त्यामुळं त्याची मॅच्युरिटी म्हणू किंवा आपण त्याला साईज सोबत वजन वाढीसाठी काम करतो.
हा हा
जे तुम्ही म्हटलात की सहाशे साडेसहाशे ग्रॅमपर्यंत गेला तर ते काय झालं, वजन वाढलं त्याचं.
ग्राम झाला शंभर. हा
वजन वाढीसाठी शंभर टक्के हे काम करणारं तंत्रज्ञान आहे. तर आज एक खूप आनंददायी क्षण आहे आमच्यासाठी सुद्धा. आम्ही असे हजारो शेतकऱ्यांच्या पर्यंत पोचून त्यांचं आजपर्यंत हित साधण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. आज तमाम महाराष्ट्रातला जो शेतकरी हा व्हिडिओ बघतोय त्याला माझं आव्हान असेल की सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा. मार्केटिंगच्या अनेक स्ट्रॅटेजीज सगळेजण वापरत असतात, पण आमचा प्रामाणिक प्रयत्न किंवा माझा प्रामाणिक तुम्हाला आव्हान असं असेल की तुमच्या शेताच्या बांधावर तुम्ही हे तंत्रज्ञान वापरा आणि जितकं तुम्ही उत्साहानं वापराल, जसा तुमचा उत्साह आहे, जितकं तुम्ही उत्साहानं वापराल तितकं ते प्रोडक्शन तुम्हाला जास्त देणार आहे.
हा
त्यामुळं सगळेजण आमच्याशी आवर्जून संपर्क साधा. या लिंकच्या खाली तुम्हाला मोबाईल नंबर दिलेले असतात, आमच्या प्रतिनिधींचे असतात, कंपनीचं सुद्धा टोल फ्री क्रमांक आहे. या सगळ्यांशी संपर्क साधा आणि आमच्या संपर्कात या. नक्कीच आपण शेतकरी हितासाठी काम करू आणि इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला पेरूसोबतच इतर पिकांसाठी सुद्धा या तंत्रज्ञानाचा वापर करून चांगलं तर चांगलं उत्पादन मिळावं. खोत साहेबांचं तुम्हाला सातत्यानं मार्गदर्शन राहीलच, त्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
होय, हां,
धन्यवाद.
thank you.
धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.